सांगली लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजनने अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना आघाडीने कोणत्या तरी प्रेशरखाली येऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. मात्र यामागे जरांगे फॅक्टर तरी नाही ना, असा संशय ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश आण्णा शेंडगे यांनी व्यक्त केला आहे. तसेच त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांना कोणते तरी दडपण असल्याशिवाय त्यांनी हा निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे त्यांनी मला पाठिंबा देऊन पुन्हा एकदा चळवळीशी प्रामाणिक राहावे, असे आवाहनही प्रकाश आण्णा शेंडगे यांनी केले आहे.
ते बाबा बाळासाहेब आंबेडकरांनी जो पाठिंबा दिलेला आहे, आता त्यांची काय अडचण झाली मला माहित नाहीये. कारण विशाल पाटील विशाल पाटलांचे भाऊ प्रतीक पाटील त्यांना भेटले आणि एका तासात निर्णय देऊन टाकला की तुम्ही लढा, आम्ही आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. असं काय त्यांच्यावरती प्रेशर आलं, असं त्या कदाचित जरांगे फॅक्टर काय याच्यामध्ये आहे का? कारण ते कारण जरांगेंचा जरांगेंचं हे की ओबीसी उमेदवार पाडा आणि मराठ्याला निवडून आणा, हे जरांगेंचा आदेश आहे मराठा समाजाला. त्यामुळे आणि जरांगेंचं त्यांचं सख्यमध्ये जमलं होतं, तर कदाचित जरांगे फॅक्टर त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का काय? हे आंबेडकरांना हे सगळं आपण आंबेडकरांना प्रश्न विचारलं पाहिजे. आंबेडकर कुठल्या दबावाखाली असे असे निर्णय जे आहेत, जे बाबासाहेबांच्या आंबेडकरांना विचाराला प्रताडणा देणारे निर्णय जे आहेत, ते निर्णय आंबेडकर साहेबांनी नक्कीच कायदा दडपण असल्याशिवाय ते घेणार नाही आहेत. आणि म्हणून असं का दडपण असलंय तर त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही वाटेल ते त्या ठिकाणी करू आणि असे कुठलाही दडपण आम्ही झुगारणार नाही. कुठली हुकुमशाही, दडपशाही, आता धनदांडग्याविरुद्ध ही विस्थापितांची लढाई जी आहे ही महाराष्ट्रात सुरू झालेली आहे आणि आंबेडकर साहेबांनी आमच्यासोबत आलं गेलं पाहिजे, या चळवळीशी प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे, अशी सगळ्या सर्वसामान्य मागासवर्गीयांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.